नमस्कार, मी Mrunal Sawant तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलवरती पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. तर इथे मी कढई घेतलेली आहे लोखंडाची आणि ती कढई आपल्याला अगदी साफ स्वच्छ चकचकीत करायची आहे अगदी सोप्या पद्धतीने. तर लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे माझी ही लोखंडाची कढई आहे, तुम्ही बघू शकता की ती काळी वगैरे झालेली आहे आणि त्याला गंजही धरलेला आहे. तर ही लोखंडाची कढई अशीच ठेवली ना की ही या पद्धतीने खराब होते. तर ही तुम्हाला मी स्पेशली अशीच ठेवून दाखवली आहे जेणेकरून तुम्हाला मला व्हिडिओ दाखवता येईल. तर बऱ्याच जणांच्या कढया अशा होतात, तर त्या कशा पद्धतीने आपण साफ करू शकतो तेच आपल्याला आता इथे बघायचं आहे. तर सगळ्यात प्रथम काय करते, मी गॅस पेटवून घेते आणि गॅसवरती आपल्याला ही कढई ठेवून घ्यायची आहे. यामध्ये आता आपल्याला दीड मी ग्लास पाणी घालून घेणार आहे. तर दीड ग्लास पाणी घालते आणि हे पाणी आपल्याला उकळायला म्हणजे गरम करायला ठेवायचं. अगदी उकळून सुरुवातीला घेणार नाही, अगदी गरम करायला ठेवलं आहे. थोडंसं गरम झालं ना की यामध्ये आपल्याला घालायचं आहे सॅट्रिक ॲसिड किंवा लिंबूसत्व. तर हे मी सॅट्रिक ॲसिड पन्नास ग्रॅमचं पॅकेट अगदी सतरा रुपयाला याच्यावर किंमत लिहिलेली आहे, डीमार्टमधून घेतलं आहे. तर सतरापेक्षा कमीमध्ये पडलं असेल कारण प्रिंटिंग प्राईस सतरा दिलेली आहे. तर कुठल्याही किराणा मालाच्या दुकानात हे तुम्हाला सहज मिळून जाईल. तर हे बघा, एक चमचा मी यामध्ये घालून घेतलेला आहे आणि आता आपल्याला हे थोडंसं उकळवून घ्यायचं आहे पाणी. थोडं पाणी बघा उकळी यायला लागली आहे, तसं मग आपल्याला काय करायचं आहे, हे या पद्धतीने पाणी थोडं हलवून घ्यायचं आहे, म्हणजे वरवर लावून घ्यायचं आहे या कढईला. जेवढी आपल्याला कढई स्वच्छ करायची आहे ना त्या पद्धतीने हे बघा हे पाणी लावून घ्यायचं. जिथे जिथे हे पाणी लागतं तिथला तुम्ही भाग बघू शकता, थोडासा तिथला ते गंज किंवा काळपट भाग आहे ना तो निघून जातो आहे. कुठे तुमची कढई करपले म्हणजे करपलेल्याचे वगैरे डाग असेल तर हे इझिली निघून जातात. हे बघा या पद्धतीने जर तुम्ही केलं ना तर आरामात निघून जातात. तर याच पद्धतीने जर तुमच्याकडे ना लिंबाची सालं जर उरलेली असेल, आपण लिंबू वापरतो त्यानंतर सालं उरतात, ती सालं जरी पाण्यात टाकली आणि पाणी ते उकळवलं ना आणि साफ करून घेतली ना कढई तरी पण अगदी व्यवस्थित अगदी छान साफ होऊन जाते. त्यानंतर औषधाची पॅकेटं जी असतात ना आपली, गोळ्या खाऊन झाल्यानंतर औषधाचे रिकामे पॅकेट्स असतात, त्याने ही कढई रोज घासली ना तरी पण छान अगदी चकचकीत राहते. त्याचप्रकारे आपण ॲल्युमिनियमचा तवा ज्यांच्याकडे असेल ना त्यांनी पण औषधाची पॅकेटने जर घासला ना तो तवा तरी पण छान अगदी स्वच्छ अगदी निघून जातो. तर हे बघा अशा पद्धतीने थोडं थोडं पाणी मी असं वरवर करून जिथे आपली जेवढं आपल्याला कढई स्वच्छ करून घ्यायची संपूर्ण कढईला असं लावून घ्यायचं आहे. तर इथे थोडंसं जास्त काळपट आहे, तिथे हे बघा या पद्धतीने लावून असं फिरवून घ्यायचं आहे. तर खूप वेळ करायची गरज नाही आहे, अगदी दोन ते तीन मिनटं ही प्रोसेस करायची आहे. संपूर्ण आपल्याला कढईला व्यवस्थित अगदी हे लावून घ्यायचं आहे. तर आता मी तुम्हाला जवळून दाखवते म्हणजे तुम्हाला कळेल की किती घाण यामध्ये वरती पाण्यावरती जमा झालेली आहे. तर हे बघा इथे पाण्यावरती तुम्ही बघू शकता घाण जमा झालेली आहे. तर आता मी गॅस घालवून घेतलेला आहे आणि हे पाणी ओतून टाकायचं आहे आपल्याला.
जर तुम्हाला आणखीन कोणतं भांडं जर साफ करायचं असेल तर त्यामध्ये ओतून घ्या आणि तेही आपण भांडं स्वच्छ करू शकतो. तर थोडंसं असं पाणी आहे ना हलवून घ्यायचं, जेणेकरून संपूर्ण वरपासून सगळ्या कढईला लागेल. तर आता लक्षात ठेवायचं आहे की कढई आपली गरम आहे, त्यावेळी डायरेक्ट असा हात नाही लावायचा आहे. तर कढई गरम झालेली आहे, तर हा तारेचा जो कात्या असतो ना तो मी घेतलेला आहे. साबण वगैरे अजिबात घेतला नाही आहे, फक्त तारेचा कात्या घेतला आहे आणि त्याने अगदी असं हे बघा घासून घेते. खूप अगदी जोर वगैरे लावायची गरज नाही, अगदी इझिली सगळं हे निघून जातं. कारण ते आपण लिंबू सत्व टाकून किंवा सिट्रिक ॲसिड टाकून आपण पाणी उकळलं आहे ना, त्यामुळे हे सगळे डाग आहेत ना अगदी इझिली निघून जातात. तर हे बघा या पद्धतीने आपण केलं ना तर छान अगदी सगळे डाग निघून जातील. तर बाहेर हॉटेलवाले किंवा आचारी लोकं वगैरे त्यांच्या कढया तुम्ही बघितलं असेल तर आपल्याला असं वाटतं की अरे आपली कढई अशी काळी का पडते आणि त्यांच्या एवढ्या छान का असतात. तर ती लोकं काय करतात, जेवण करून झालं, कोणताही पदार्थ बनवून झाला की त्यातला तो पदार्थ काढून ठेवतात आणि कढई व्यवस्थित अगदी स्वच्छ कापडाने ती स्वच्छ पुसून घेतात आणि जेव्हा पुन्हा त्यामध्ये पदार्थ जेव्हा बनवायचा असतो ना तेव्हा मग पाणी गरम करून ती स्वच्छ अगदी कढई करून घेतात आणि त्यानंतर त्यामध्ये पदार्थ बनवतात. त्यामुळे त्यांच्या कढयांना ना गंज वगैरे धरत नाही. पण आपण काय करतो, आपण नेहमी कढई अशी साफ स्वच्छ, आपल्याला ते सवय नसते तसेच पुसून ठेवायचं, त्यामुळे आपण काय करतो ही कढई व्यवस्थित घासून घेतो. पण घासून घेतल्यानंतर आपण जर अशीच ठेवली ना की त्याला गंज धरणार. त्यामुळे काय करायचं आहे, व्यवस्थित आपली ही कढई घासून घ्यायची आणि त्यानंतर त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं. जे कोणतंही आपण तेल घरात वापरतो ना खाण्याचं, ते तेल लावून घ्यायचं थोडंसं आणि तशीच ठेवून द्यायची, म्हणजे ती स्वच्छ अगदी निघून जाते, अजिबात गंज वगैरे त्याला पकडणार नाही. तर हे बघा इथे मी घासून घेतली आणि ती स्वच्छ अगदी धुवून घेतलेली आहे. आता थोडासा साबण घेतलेला आहे आणि ती पुन्हा एकदा कढई मी घासून घेते. तर पुढूनही घासून घेते, मागून मागून तुम्ही बघू शकता काळपट तशीच ठेवलेली आहे. जिथे जिथे पाणी लागलं ना थोडं थोडं तिथे वरती बघा थोडासा कलर त्याचा गेलेला आहे, पण मला मागची बाजू तशीच ठेवायची आहे. थोडंसं ते पुढूनच स्वच्छ करून घेतलेली आहे. ही बघा या पद्धतीने मागून आपल्याला नाही करायची आहे स्वच्छ. आता ही स्वच्छ अगदी धुवून घेतलेली आहे मी कढई. आता ही व्यवस्थित पुसून घ्यायची आहे, कारण अशीच ओली ठेवली ना की त्याला लगेच गंज धरणार. त्यामुळे ही कढई धुवून झाल्यानंतर पुसून वगैरे ठे त्याला तेल लावून ठेवायचं, म्हणजे ही कढईला पुन्हा गंज धरणार नाही. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ थोडा जरी आवडला तर एक लाईक करा आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.